नमस्कार मित्रांनो, आज रात्री व्हिडिओ बनवत आहे कारण अ, गावात आहेत कबड्डी आणि आम्ही चालत कबड्डी बघायला. हे बघा किती बाईक्स आल्यात, आमच्या अंगणात लावल्यात आणि आम्ही पण चाललोत आता कबड्डी बघायला. सो तिथे गेल्यावर तुम तुम्हाला दाखवते व्हिडिओ. मित्रांनो, आम्ही कबड्डी बघायला चाललोत आणि तिथे गेल्यावर तुम्हाला थोडासा व्हिडिओ मी काढते आणि तुम्हाला दाखवते. सो बघा, रात्र झाले, सगळं का अंधार अंधार आणि आमचं घर एक साईडला आहे, त्याच्यामुळे एकच घर आहे बाजूला इथं. हे खूप लांब घर आहे. आम्ही बघा बॅटरी घेऊन चालत कबड्डी बघायला आणि थोड्याच तिथं मोठ एकदम लाइटिंग दिसते ना, तिथंच कबड्डी आहे, जास्त लांब पण नाही. आणि बघा असा रस्ता आहे, हे बघा.
चालते चल. मग काय दिवस नाही जात चल चल. क्या सोड.
मित्रांनो, इथं कबड्डी आहेत आणि आम्ही बघा चाललो.
चला.
हा रस्ता बघा कसा आहे आणि आम्ही जास्त जवळ जात नाही कारण खूप मुलं आहेत आणि खूप सगळे जेंट्स लोक आहेत. बघा.
प्रवीण
दोस्त बॅटरी घे. हे बघा मित्र, हे बघा इथे इथे कबड्डी चालू आहेत आणि जवळ जायला कसं तरी वाटतंय, एकदम लाज वाटते कारण सगळे जेंट्स लोक आहेत, त्याच्यामुळे आम्ही इथंच थांबलेलो आहोत. आणि मी इथूनच थोडासा व्हिडिओ काढते. बघा, जास्त क्लिअर तुम्हाला दिसणार नाही कारण मी खूप लांब आहे. मित्रांनो, आम्ही बघा आम्ही ज- आम्ही आलो कबड्डी बघायला, आपण अजून चालू नाही झालं कबड्डी आणि एवढी एवढी पब्लिक आहे बघा. आणि निर्लज्जवाने आम्ही आलो कबड्डी बघायला. जय बघा, एवढ्या रात्री आम्ही कबड्डी बघायला आलो. सगळे सगळी मुलं आम्हाला बघतात काय एवढे एवढ्या दोनच लेडीज आल्यात कबड्डी बघायला. तर म्हटलं जाऊन मी, आम्ही तर आलेलो रुद्राला शोधायला, पण बघू आता एवढा रुद्रा कुठे शोधायचा, म्हणून आम्ही इथं बसलो.